नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील शिवनी रसुलापूर येथे जात असलेल्या राज्य महामार्ग अमरावती यवतमाळ या रोडवरील शिवनी रसुलापूर येथून अमरावतीकडे एक किलोमीटरवरील असलेला बेबडा नदीच्या पुलात महिंद्रा कंपनीची थार एम एच सत्तावीस B L L zero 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 तीन क्रमांकाची चारचाकी गाडी अमरावतीवरून यवतमाळकडे जात असताना ड्रायव्हरचे गाडीवरील नियंत्रण सुटल्याने गाडी अनियंत्रित होऊन पुलाला लावलेले कठडे तोडून दिनांक एक सप्टेंबरच्या रात्रीला साडेसात ते आठच्या दरम्यान नदी पात्रात गेली. गाडी थोडी समोर गेली असती, नदीच्या प्रवाहात वाहून गेली असती तर मोठा अनर्थ झाला असता. बेबडा नदीच्या त्यावेळेस दुतर्फी उलफाडून वाहत होती. काळ आला होता पण वेळ आली नव्हती. परिस्थिती त्यावेळेस आली. गाडीचे मोठे नुकसान झाले. तेव्हा गाडीमध्ये प्राथमिक माहितीनुसार चार मुलं, दोन महिला व एक पुरुष असल्याची माहिती आहे. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. जखमीच्या प्राथमिक उपचार नांदगाव खंडेश्वर येथील आरोग्य केंद्रात करून पुढील उपचारासाठी अमरावती येथील खाजगी रुग्णालयात भरती करण्यात आले. जखमीची नावे पुढीलप्रमाणे: शेख शहजाद शेख असलम बत्तीस वर्ष, शे हुएन शे जहीर पाच वर्ष, निलोफर अज्जू, रुखसार परवीन राहणार कडप्पा बाजार गौडीपुरा अमरावती. अपघाताची माहिती मिळताच नांदगाव खंडेश्वर येथील पोलीस स्टेशनचे अधिकारी घटनास्थळी पोहोचले. आरोग्य केंद्राच्या रुग्णवाहिका घटनास्थळी हजर झाल्या होत्या. जखमींना काढण्यासाठी शिवनी रसुलापूर येथील नागरिकांनी मदत केली. अपघात झाला या स्थळाजवळ रोडला तीव्र वळण असल्यामुळे तेथे नेहमीच अपघात होत असतात. पुलाला कठड्याऐवजी सिमेंट काँक्रीटची संरक्षण भीत बांधण्यात यावी अशी मागणी प्रवाशांतर्फे होत आहे. संबंधित विभागाने याची दखल घ्यावी अशी मागणी नागरिकांनी केली आहे. Uttam Bramhanwade, the sting operation news, Amravati.